फॉलच्या कॅरीबॅगचा असा उपयोग बघून तुम्ही चकितच होणार. मी साडीच्या फॉलच्या कॅरीबॅग कधीही फेकत नाही, त्याचा खूप वेगवेगळ्या प्रकारे उपयोग केलेला आहे आणि माझ्या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ आहेत जे मी ह्या कॅरीबॅगचा उपयोग करून बनवलेले आहेत. तर मी आज खूप सुंदर असा उपयोग करणार आहे. टाकाऊपासून टिकाऊ, एकही रुपया खर्च न करता तुम्ही हे बनवून विकूसुद्धा शकता. आणि असे ब्लाऊज पीसचे तुकडे तुमच्याकडे पडलेले असतील किंवा जुने ब्लाऊज पीस असतील, त्या ब्लाऊज पीस तुम्ही वापरत असाल त्या ब्लाऊज पीसचा तुम्ही असा वापर करू शकता. तर इथे मी ब्लाऊज पीसचे तुकडे वापरणार आहेत आणि हे ब्लाऊज शिवल्यानंतर असे तुकडे माझ्याकडे बरेचसे उरलेले असतात, त्या तुकड्यांचा मी खूप सुंदर असा उपयोग करणार आहे. टाकाऊपासून टिकाऊ, एकही रुपया खर्च न करता फ्रीमध्ये आपण हे बनवणार आहोत. असे वस्तू तुम्ही बनवून सेलसुद्धा करू शकतात. त्यानंतर मी इथे एक प्लेट घेतलेली आहे. प्लेटच्या मदतीने असे गोल राऊंड कट करून घेणार आहे. तुम्ही पाहिजे त्या राऊंडमध्ये तुम्ही हे बनवू शकता. तर याचा डायमीटरसुद्धा सांगून देते मी, मी ज्या मापाचं बनवत आहे त्या. तर इथे मी 5 इंचाचं हे डायमीटर आहे, एवढा गोल मी बनवणार आहे. त्यानंतर आपल्याला हा गोल जो आहे तो मी अशा पद्धतीने कट करून घेणार आणि त्यानंतर आपल्याला इथे जो साडीमध्ये फोम येतो ना तो मी इथे वापरणार आहे. असे तुकडे मी साडीमधून फोम येतात त्या फोमचा मी इथे वापर करणार आहे. तर अशा पद्धतीने ना मी हा पीस जो आहे तो कट करून घेणार आहे आणि येथे आपल्याला एक अस्तरसुद्धा लागणार आहे. तर आधी कपडा ठेवायचा आहे, नंतर फोम ठेवायचा आहे आणि नंतर अस्तर ठेवून आपल्याला हे सगळ्या बाजूने शिवून घ्यायचं आहे. जिथे गोल भाग आहे ना तिथे आपल्याला पूर्ण शिवून घ्यायचं आहे. तर हे बनवायचं कसं, मशीनवर सुद्धा मी तुम्हाला हे बनवून दाखवणार आहे. तर जेवढा गोल राऊंड आहे ना तेवढा आपण हे गोल राऊंडवरती हे शिवून घेणार आहोत. फ्री ऑफ कॉस्टमध्ये एकही रुपया खर्च न करता मी हे बनवलेलं आहे आणि मी हे सेलसुद्धा करणार आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता आणि तुम्हाला kamal asanसुद्धा पाहिजे असेल ते सुद्धा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता किंवा मला व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता. फक्त मेसेज करा, कॉल करू नका. त्यानंतर मी हा पीस जो आहे तो असा क्विल्ट करून घेणार आहे. तर मी अशा टीप मारून घेतलेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीने सुद्धा मी एक टीप मारून घेतलेली आहे आणि सुंदर असा आकार याचा तयार होतो. दिसायला सुंदर दिसतं क्विल्ट केल्यानंतर. तर अशा पद्धतीने मी टीप मारून घेतली. त्यानंतर तुमच्याकडे अशी पडलेली लेस असेल साडीची, जुन्या साडीची किंवा नवीन पण तुम्ही लेस अशा आणून तुम्ही हे बनवून विकूसुद्धा शकता. तर मी ते साडीची जी लेस आहे ती वापरत आहे. तर अशा पद्धतीने प्लेट प्लेट करून टाकायचे आहेत आपल्याला. अशा पद्धतीने याला फ्रिल तयार करायचे आहे. सगळ्या बाजूने असं पूर्ण गोल आकारावरती अशाच पद्धतीने आपल्याला प्लेट्स टाकायचे आहेत आणि फ्रिल तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही या जे फ्रिल आहे ते दाटसुद्धा बनवू शकता. मी थोडं विरळ बनवलेलं आहे, तुम्ही दाटसुद्धा बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला जिथे संपेल ना तिथे तेवढा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे आणि नंतर कट करून घ्यायचा आणि मग हे दोन्ही भाग जे आहेत ते असे जॉईन करून घ्यायचे आहेत. घरात पडलेल्याच वस्तूंपासून तुम्ही टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवू शकतात. त्यानंतर आता आपल्याला इथे जॉईन देऊन द्यायचा आणि एवढा भाग आपल्याला ओपन होता तो शिवून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला इथे जो आपला कॅरी बॅग असते ना फॉलची, ती फॉलची कॅरी बॅग आपल्याला आता वापरायची आहे. तर तुमच्याकडे किती मोठी असू दे किंवा किती छोटी असू दे किंवा डीमार्टमध्ये मिळतात त्या प्लॅस्टिकसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर इथे मी जे फॉलमध्ये येतात ना ते प्लास्टिक वापरणार आहे. तर अशा पद्धतीने मी आपला जो जॉईंट आहे ना तो आतमध्ये ठेवायचा आहे आणि फ्रीलवरती आपल्याला पिनअप करायचं आहे, मध्ये पिनअप करायचं नाही आहे, नाहीतर हे लिकेज होईल, मध्ये छिद्र पडतील. त्यामुळे अशा पद्धतीने आणि जी जॉईंट आहे ना तो आपल्याला क्विल्टेड भाग जो आहे गोलाकार त्या आतमध्ये आपल्याला हा भाग फोल्ड करायचा आहे, म्हणजे तुम्हाला रफ एजेससुद्धा दिसणार नाही आणि धागेसुद्धा निघणार नाहीत. अशा पद्धतीने आपल्याला हे फोल्ड करायचं आहे, आतमध्ये फोल्ड करायचं आहे. जी जॉईंट भाग आहे ना तो आपल्याला आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे आणि खाली आपण इथे प्लास्टिक टाकणार आहोत. वॉटरप्रूफ आपण हे समई आसन बनवणार आहोत किंवा तुम्ही छोटे छोटे दिवे असतात ते सुद्धा यावरती ठेवू शकता, याच्यापेक्षा छोटंसुद्धा बनवू शकतात. आकार पाहिजे त्या आकार तुम्हाला जो पाहिजे तो आकार तुम्ही याचा बनवू शकता. त्यानंतर एक्स्ट्रा जो ही बॅग आहे ती आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे अशा पद्धतीने पूर्ण गोल आकाराने. तर मी ते वॉटरप्रूफ समईचं आसन बनवलेलं आहे. तर यावरती तुम्ही समई दिवे ठेवू शकता, छोटे मोठे तुम्हाला पाहिजे तेवढे. त्यानंतर आपल्याला इथे लेस लावायची आहे, तर लेस ऑप्शनल आहे, तुम्हाला लावायची असेल तर लावा, नसेल लावायचे तर नाही लावली तरीही चालेल. तर मी पूर्ण गोल राऊंडने लेस लावून घेतलेली आहे आणि दिसायलाही छान दिसते. मी याला डबल टिप मारून घेतलेला आहे. तुम्हाला हे पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा किंवा व्हॉट्सअप करू शकता. तर मी असं छान असं kamal asan आपलं तयार झालेलं आहे. तर यावरती तुम्हाला मी दिवा ठेवून दाखवत आहे. तर अशा पद्धतीचे दिवे तुम्ही यावरती ठेवू शकता आणि काही दिवे जे असतात ते गळतात आणि तेल खाली पडतं आणि खूप तेलकट होतं, त्यामुळे आपण हे बनवलेलं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर यावरती तुम्ही समई ठेवू शकता, मोठी छोटी समई यामध्ये वरती मावू शकते, एवढे मोठे आपण हे तयार केलेले आहेत. तर सगळ्या साईजचे मी हे बनवलेले आहेत आणि यावरती एवढी मोठी समई मी ठेवणार आहे. हा जो गोल आहे तो मोठा आहे ज्यावरती मी समई ठेवलेली आहे आणि बाकीचे गोल छोटे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही वॉटरप्रूफ समईचे आसन बनवू शकता फ्री ऑफ कॉस्टमध्ये. तुमच्याकडे फॉलचे जे कॅरीबॅग असतात त्या पडलेल्या असतील, तुम्ही पण फॉल लावत असाल तर तुमच्याकडे सुद्धा कॅरीबॅग भरपूर अशा पडलेल्या असतील तर तुम्ही असं बनवू शकता आणि सेल करू शकता. वॉटरप्रूफ आपण समईचं आसन बनवलेलं आहे, कुठे खाली तेलकट होणार नाही, वॉशेबल आहे, तुम्ही धुवूसुद्धा शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.